प्रॅक्टिस खूप लागते. मला पहिले 7 वर्ष कोणचंच मेडल नव्हतं, काहीच नव्हतं माझ्याकडे. इंडियन राऊंडला होतो 7 वर्ष.
7 वर्ष तुम्ही इंडियन राऊंड archery केली आहे.
इंडियन राऊंडला होतो.
इंडियन राऊंड archery केल्यानंतर यांनी कंपाऊंडवर स्वतःला शिफ्ट केलं आहे.
मी आता 12thला आहे, बुलढाण्याला शिकतो, शिवसाई कॉन्व्हेंटला. जवळपास 11 वर्षापासून archery, 5 इंटरनॅशनल खेळलेलो आहे. Asia Cup, Asian Championship, Youth World Championship, सर्व याच्यात मेडल आहेत.
ओळख आपले महाराष्ट्राची, ओळख आपल्या धनुर्धाऱ्यांची. मित्रांनो, ओळख आपल्या धनुर्धारीची, ओळख आपल्या खेळाडूची. चला जाणूया आपल्यासोबत आलेले एक असे धनुर्धर ज्यांची कारकिर्दीच्या बद्दल तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण त्यांची खूप कीर्ती मोठी आहे. असे आमचे मित्र, आमचे धनुर्धारी अमरावतीचे मानव जाधवला. चला Manav Jadhav, GD archery जालनातर्फे तुमच्या पहिल्यांदाच खूप खूप अभिनंदन आणि स्वागत आहे.
Thank you sir, thank you.
तुमच्या प्रवासाबद्दल, धनुर्विद्याच्या या प्रवासाबद्दल तुम्ही सांगा. आधी तुमच्या शिक्षणाची पार्श्वभूमी काय आहे हे सांगा.
मी आता 12thला आहे, बुलढाण्याला शिकतो, शिवसाई कॉन्व्हेंटला. मी जवळपास 11 वर्षापासून archery आहे आणि कंपाऊंडला 4 वर्ष झाले. 4 वर्षात मी आतापर्यंत टोटल 5 इंटरनॅशनल खेळलेलो आहे आणि Asia Cup, Asian Championship, Youth World Championship, सर्व याच्यात मेडल आहेत.
बर, तर तुम्ही कंपाऊंडच्या आधी कोणती archery करत होते?
मी इंडियन राऊंडला होतो 7 वर्ष.
7 वर्ष तुम्ही इंडियन राऊंड archery केली आहे.
इंडियन राऊंडला होतो, हो.
तर बघा मित्रांनो, तब्बल 7 वर्ष इंडियन राऊंड archery केल्यानंतर यांनी कंपाऊंडवर स्वतःला शिफ्ट केलं आहे. म्हणजे एक archer चा प्रवास किती खडतर असू शकतो. त्यांनी सुरुवात archery इंडियन राऊंडपासून केलेली आहे आणि नंतर ते प्रोफेशनली archery करता करता वेळेस ते गेले कंपाऊंड archery मध्ये. तर तुमचे इंडियन archery चे कोचेस कोण होते?
मी archery चालू चंद्रकांत झिलक सरांकडे केलेली आहे आणि आता पण तिथेच आहे माझे कोच चंद्रकांत झिलक.
व्हेरी गुड. बर, तर तुम्ही आमचे जे धनुर्धारी आहे, जे आता एक मेडल मिळाला नाही त्याच्यामुळे ते धनुर्विद्या सोडून देतात, असे खेळाडूंसाठी तुम्ही काय म्हणणार?
हां.
तुमचं काय मत आहे?
माझं मत, प्रॅक्टिस खूप लागते. मला पहिले 7 वर्ष कोणचंच मेडल नव्हतं, काहीच नव्हतं माझ्याकडे. पण मी archery सोडली नाही. 7 वर्षानंतर मला आता माझ्याकडे सगळे, म्हणजे सगळे इंडिया वगैरे खेळलेलो आहे. बस तेवढंच सांगतो की मेहनत करत राहा, खूप वर्ष लागेल, लवकर होत नाही.
बर बर, कंपाऊंड archery मध्ये आणि रिकर्व archery मध्ये तुम्हाला जर चॉईस करायचं म्हणलं तर तुम्ही काय चॉईस करणार? कारण सध्या ऑलिम्पिकमध्ये कंपाऊंड archery नाही आहे, रिकर्व आहे आणि वर्ल्ड कपच्या लेवलला इंडियन खूप गाजत आहे कंपाऊंडमध्ये, म्हणून.
नाही आहे. हां, हो. 2032ला कंपाऊंड 100% येणार आहे ऑलिम्पिकला, त्यामुळे मी कंपाऊंडवरच राहील.
बर बर, तर तुमचे घरचे पृष्ठभूमीच्या बद्दल काय सांगता का?
माझे घरचे स्वतः बाबा archery करत होते. बाबा स्वतः सिनियर नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे.
माझा भाऊ अमर जाधव, तो इथं कोच आहे, तो पण खूप मोठा प्लेअर आहे. माझ्या फॅमिलीतच archery होती.
अच्छा, अमरावती हा archery च्या माहेरघरच आहे, कारण अमरावतीपासूनच भरपूर धनुर्धारी निघले आहे. आपल्यासोबत आहे Manav Jadhav. तर Manav Jadhav, तुमचा हा जो प्रवास आहे हे नक्कीच लोकांना आवडेल मला अशी अपेक्षा आहे आणि तुम्ही पुढची जे काही स्पर्धा असतील त्याच्यात तुम्ही चांगलेच करणार आणि भारताचं नाव वर्ल्ड कप इंटरनॅशनल लेवलला आणि ऑलिम्पिकपर्यंत तुम्ही जाणार अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि GD आर्चरीतर्फे तुम्हाला पुन्हा एकदा
Thank you, thank you sir. Thank you, thank you sir.
ओळख आपले महाराष्ट्राची, ओळख आपले धनुर्धाऱ्यांची.